हाय स्नेहा निघालीस कशी जातेस
कॅब बुक केली आहे तिचीच वाट बघते.
एकटी कॅबने एवढा दूरचा प्रवास भीती नाही वाटत
एकटी माझ्यासोबत आहे आरटीओ ठाणे ऑफिसच्या सोबती. महिलांच्या सुरक्षित प्रवासासाठी त्यांनी तयार केलेले ब्लॅक स्पॉट ॲप.
ब्लॅक स्पॉट अप
हे बघा यात एक खास सुविधा आहे. समजा प्रवासात काही अडचण आली धोकादायक वाटलं तर यामध्ये वुमन हेल्पलाईनचं बटन आहे. ते बटन दाबल्याने वन झिरो नाईन वन या पोलीस हेल्पलाईनशी संपर्क साधता येतो. पोलिसांना आपोआपच तुमच्या गाडीचं लोकेशन कळतं. याशिवाय ॲम्ब्युलन्स पोलीस फायर ब्रिगेड अशा आपत्कालीन सुविधांमध्ये उपयुक्त ठरतील अशा सुद्धा हेल्पलाईन दिलेल्या आहे. याबरोबरच जवळचे hospital medical store bank ATM petrol pump restaurant हे सुद्धा शोधता येतं.
काय सांगतेस मी पण माझ्या फॅमिलीला लगेच डाउनलोड करायला सांगतो.
एकविसाव्या शतकात महिलांच्या प्रवासांची संख्या देखील आपल्याला वाढताना दिसून येत आहे. महिलांच्या सुरक्षिततेसाठी ह्या ब्लॅक स्पॉट ॲपमध्ये दहा एक्क्याण्णव क्रमांक जारी करण्यात आलेला आहे. महिलांना प्रवास करताना असुरक्षितता जाणवल्यास दहा एक्क्याण्णव ह्या क्रमांकावर पोलिसांशी थेट संपर्क साधता येईल अशी सोय ह्या ब्लॅक स्पॉट ॲपमध्ये करण्यात आलेली आहे.
ठाणेकरांच्या सुरक्षित प्रवासासाठी ब्लॅक स्पॉट ॲप आजच डाउनलोड करा.